मित्र हो, आज आपल्याला चक्रधर स्वामीबद्दल माहिती सांगण्यासाठी बुवा आलेले आहेत. तर ते आपल्याला चक्रधर स्वामीबद्दल नाही का बरीच माहिती, चांगली माहिती सांगणार आहेत. तर ती आपण शांतचित्ताने नाही का ऐकून घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. माझं तर भाषण नाही का 4 ओळीचं आहे, पण माझ्यापेक्षाही चांगलं माहिती ते सांगू इच्छितात.
पुत्रं विशालदेवस्य मालिनी परमानंदम. आज भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव. तर 5 सप्टेंबर म्हणजे आजचा हा 803वा असा अवतार दिन महोत्सव संपन्न होतो आहे. मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी संपन्न होत असलेल्या आजच्या या समारंभामध्ये या प्रतिमेचं पूजन या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय कुलसचिव साहेब, त्याचप्रमाणे विद्यापीठातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, या महाराष्ट्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी 1142ला आपल्या अवतार कार्याला प्रारंभ केला आणि 1196ला या महाराष्ट्रातून उत्तर भारताकडे प्रयाण केलं. 54 वर्षे या महाराष्ट्रामध्ये पायपीट करत असताना या महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये ज्या काही अंधश्रद्धा होत्या, ज्या काही वाईट चाली रीती रूढी होत्या, त्यांना मोडीत काढण्याचं काम सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी केलं. यामध्ये प्रथमतः या महाराष्ट्रामध्ये अशी एक रूढी होती की एखाद्या पतीचं निधन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस त्याला चितेवर जाळल्या जात होतं त्याच वेळेस पतीबरोबर सती जाण्याची प्रक्रिया या महाराष्ट्रामध्ये, या राष्ट्रामध्ये होती. आणि मग त्या स्त्रीला सुद्धा चार चौघांनी उचलून त्या आगीमध्ये फेकल्या जात होतं, जाळल्या जात होतं, पतीबरोबर सती आहुती दिल्या जात होती. आणि म्हणून स्वामी चक्रधरांना हे नाही आवडलं. नैसर्गिक ज्या माणसाला जो मृत्यू आलेला आहे त्याला स्वीकारणं हे ठीक आहे, परंतु जर आपण अशा रूढीला जर पत्करलं तर मग मात्र ती एक आत्महत्या, आत्मदहन असा प्रकार होईल. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी त्या ठिकाणी त्या स्त्रिया लोकांना असा उपदेश केला की अग्नीमध्ये आयुष्य जाळण्यापेक्षा तुमचं उर्वरित जे आयुष्य आहे ते अध्ययनामध्ये, नामचिंतनामध्ये आणि सत्य जीवन शोधून आत्मकल्याण करण्यामध्ये घालवा. आणि म्हणून ती प्रक्रिया त्यावेळेस तिथे थांबवली. आणि म्हणून पती सोबत सती जाण्याची प्रक्रिया 803 वर्षापूर्वी चक्रधर स्वामींनी थांबवली. आणि स्त्री आणि पुरुष यांना त्या काळामध्ये त्यांनी समान अधिकार आहे असं घोषित केलं. म्हणजे स्त्रियांना 50% आरक्षण त्याच काळामध्ये लाभलं असं म्हणता येईल. त्यानंतर समाजामध्ये काही वेगवेगळ्या जाती, उच्च नीच, कनिष्ठ वरिष्ठ ज्या ज्या काही व्यवस्था होत्या त्या भिंती तोडण्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी काय केलं की एक दाको नावाचा चांभार होता आणि त्या चांभाराला सांगितलं की तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. आणि त्या मंदिरामध्ये त्यांना प्रवेश दिला. आणि त्या काळामधले जे वरिष्ठ होते, महाजन होते, शासन करणारे लोक होते, त्यांच्या समोर त्या चांभाराला मंदिरामध्ये प्रवेश दिला. आणि एक जो मातांग होता त्यांनी आवडीने आणलेले काही लाडू होते ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्वतः प्राशन केले. आणि मग त्या काळामध्ये उच्च नीचतेच्या कल्पना बाळगणारे काही उच्चवर्णीय असतील नाही का, आणि म्हणून ते मग सगळ्यांना तो मातांगाचा जो लाडू आहे तो सर्वांना प्रसाद म्हणून त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिला आणि सांगितलं, ईश्वराची तुम्ही लेकरे प्रेम करा हो परस्परे. हा समतेचा संदेश कृतीतून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सर्वांना लाडू देऊन त्या ठिकाणी त्या जातीयतेच्या भिंती तोडून टाकल्या. आणि मग जातीयता नष्ट करण्याचं काम त्यांनी केलं. त्यानंतर आज आपण शासन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड करत आहे. तिथे सुद्धा त्यांनी सुद्धा त्याकडे सुद्धा स्वामींनी तिथे लक्ष घातलेलं आहे. अहंतेचे मुळस्कंदी उपडावे नाही का, मग शांतीचे रोप लावावे. म्हणजे एक तर शांतीचे रोप लावा आणि वृक्षही लावा, ही शिकवणूक सर्वज्ञांनी तेव्हाही दिलेली आहे. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी याही पलीकडे जाऊन त्यांच्यासोबत असणारा एक डांगरेश नावाचा कुत्रा आणि त्यांनी त्या झोळीला तोंड लावलं, त्यामुळे डब्याला तोंड लावलं आणि म्हणून एका भक्ताने त्याला थोडासा एक छोटासा दगड मारला. आणि म्हणून तिथेही सर्वज्ञ म्हणाले की जे प्राणी आहेत त्यांच्या सुद्धा अंतकरणाला ठेच पोहोचते आणि म्हणून अहिंसा परमो धर्म, आपण अहिंसेचं पालन केलं पाहिजे. हे तिथेही स्वामींनी त्या यांना सांगितलं. दोन पारध्यामध्ये जेव्हा जिद्द पेटली की जो ससा पकडेल नाही का, मी पकडेल तर माझा, तू पकडेल तर तुझा, तुझ्या कुत्र्यानी पकडला तर तुझा, माझ्या कुत्र्यानी पकडला तर माझा, आणि असं म्हणून तो ससा जो आहे त्या सशाच्या मागे कुत्रे धावत होते, पारधी सुद्धा बाण घेऊन त्याच्या मागे होते आणि तो खूप काही असा वेगाने पळत होता, त्याला स्वतःचा प्राण मुठीमध्ये वाचवायचा होता आणि म्हणून भरधाव वेगाने पळणारा ससा दोन माणसाला घाबरलेला आहे, दोन पारध्यांना घाबरलेला आहे, कुत्र्यांना घाबरलेला आहे, स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी कुठेतरी पळतो आहे आणि एका झाडाखाली सालबर्डीला त्या माडू नदीच्या काठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ध्यानस्थ बसलेले, 12 वर्षाचं मौन धारण केलेलं आहे आणि हे प्रदीर्घ मौन धारण करणारे सर्वज्ञ झाडाखाली बसले आणि तो ससा पटकन जातो आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या मांडीखाली जाऊन बसतो. म्हणजे आता पहा, इकडेही माणसालाच घाबरलेला आहे आणि इकडे सुद्धा माणसाचाच आश्रय घेतलेला आहे. हा दोन्ही माणसातला फरक सुद्धा सशाला सुद्धा जाणवला आणि लगेचच त्यांनी आपले डोळे उघडले आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवला त्या सशाच्या, आणि हा पाठीवरून हात फिरवल्याच्या नंतर थोड्याच वेळामध्ये पारधी आले, कुत्रे आले. मग ते म्हणले ससा द्या. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलं, हा एक असा प्राणी आहे की याच्यापासून कुणालाही त्रास नाही, यांनी तुमचं कधीही कुणाचं काही नुकसान केलेलं नाही, याच्यापासून कुणाला त्रास नाही. मग ज्याच्यापासून कुणाला त्रास नाही, ज्यांनी कुणाचं नुकसान केलं नाही, त्याला आपण निष्कारण का शिक्षा द्यायची किंवा त्याला आपण का मारायचं? आणि म्हणून येत शरण आलिया काही मरणासे, हे मराठीतलं सूत्र तिथं पहिलं जन्माला आलं आणि तिथूनच हा मराठीचा आद्य ग्रंथ निळा चरित्र हा जन्माला आला.
म्हणून एका कवीनं सुद्धा म्हटलेलं आहे, अरे ससोबा ससोबा जसा कापूस पिंजला, तुला पाहुणी पारधी तुझ्या मागेच लागला. अरे ससोबा ससोबा जसा कापूस पिंजला. चक्रधरांच्या जीवनामधल्या गाठी जन्माल्या माडू नदीच्या काठी, इंद्रधनुचा मोर पिसारा, उभूनी नाचे मयूर जग सारा, कोकिळ कोहो कोहो गायन करीती, गंध फुलांचा वाहतो वारा. त्या सालबर्डीच्या त्याच डोंगरामध्ये, त्याच माडू नदीच्या काठी प्राण्यावर सुद्धा स्वामींनी दया केलेली आहे. असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं जे जीवन आहे, तर समाजामध्ये जे तुम्हाला जीव उद्धरणाचा जो मूल मंत्र आहे त्याचं तुम्ही चिंतन करा, त्याचं तुम्ही संशोधन करा. हाच संदेश स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी दिलेला आहे. स्वामी श्री चक्रधर प्रभूचा लेखाजोखा असलेला ग्रंथ म्हणजे मराठीतला आद्य ग्रंथ लीळाचरित्र इसवी सन 1204 मध्ये. त्यानंतर चक्रधर स्वामीचे शिष्य नागदेवाचार्य, नागदेवाचे शिष्य केशीराज प्रकाश नावाचा ग्रंथ तो आहे इसवी सन 1210 मधला. आणि महदंबा मराठीची आद्य कवयित्री हिने महदंबेचे धवळे रचले, ते सुद्धा इसवी सन 1204 मध्ये. इसवी सन 1204, इसवी सन 1208, इसवी सन 1210 साती ग्रंथ हे निर्माण झाले. आणि त्याच मराठीला नंतर इसवी सन 1212 मध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि तिथून पुढं या मराठी साहित्याचा प्रचंड वेगाने प्रारंभ झाला. आणि म्हणून मराठीतलं पहिलं योगदान स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी निरूपण केलं. माहीम भट्ट त्यांचे शिष्य होते, ते संस्कृत बोलत होते आणि म्हणून तेव्हा माहीम भट्टाला सर्वज्ञ म्हणाले की तुमचा अस्मात कसमात नेनेगा ही भोळी बाबडी जनता संस्कृत जाणू शकत नाही, संस्कृत वाचू शकत नाही, संस्कृत बोलू शकत नाही. आणि म्हणून हा हितोपदेश आणि लिखाण हे मराठीत असलं पाहिजे हा भक्तांना आदेश दिला. आणि त्या काळामध्ये या मराठी साहित्याची निर्मिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. स्वामी श्री चक्रधर प्रभू 54 वर्षे महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर तेलंगणा, त्यानंतर कर्नाटक, त्यानंतर मध्य प्रदेश आणि त्यानंतर अशा पद्धतीनं गुजरातमधून आले आणि महाराष्ट्रामध्ये कार्य केलं. 6 प्रदेशामध्ये ही त्यांनी आपला हा हितोपदेश केला आणि 1000 वर्ष कार्य करण्याचा हा संकल्प, निर्धार, विडा त्यांनी उचलला आणि म्हणून त्यांना आम्ही विद्यमान अवतार असं म्हणतो, कारण 803 वर्ष झाले आणि 1000 वर्षाचा तो संकल्प आहे, म्हणून त्या अवताराला आम्ही विद्यमान अवतार म्हणतो. तर बंधूंनो, या स्वामी श्री चक्रधर प्रभू अवतार दिनाच्या आता बऱ्याच लोकांना असे काही प्रश्न पडतात की अवतार दिन म्हणजे काय, तर सर्वसामान्य माणसाचा दिवस साजरा केला जातो त्याला वाढदिवस म्हणतात, एखाद्या संताचा दिवस केला जातो त्याला पुण्यतिथी म्हणतात, एखाद्या राष्ट्रीय पुरुषाचा दिवस जेव्हा साजरा करतो तेव्हा त्याला आपण जयंती असं म्हणतो. परंतु जो विद्यमान आहे आणि ज्याला आपण एक ईश्वर अवतार असं मानतो, मग अवतार मानतो, म्हणून त्याला अवतार दिन असं म्हणतात. एवढीच त्याच्या पाठीमागली संकल्पना आहे. आणि म्हणून आजचा हा भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या ठिकाणी अखिल भारतीय महानुभाव विचार चिंतन परिषद महाराष्ट्र प्रदेश कार्यालय आपला असोलापाटी परभणी, त्याचप्रमाणे हे आपला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या अंतर्गत हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, जालना, उस्मानाबाद, संभाजीनगर, बीड जी काही हे आपले अनुयायी किंवा जे काही आपले अधिकारी वर्ग असेल या सर्वांना या निमित्ताने मी या ठिकाणी या अवतार दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की जय.
बुवांनी आपल्याला खूप सखोल मार्गदर्शन केलं की माणसाने माणसाशी माणुसकीने वागावे, तसंच प्राणी मात्रावर नाही का दया दाखवावी, हे संदेश नाही का त्यांनी आपल्याला सांगितले. चक्रधर स्वामींचे संदेश होते, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच आपल्या विद्यापीठाचे माननीय कुलगुरू साहेब, माननीय कुलसचिव साहेब, माननीय नियंत्रक साहेब, माननीय डायरेक्टर ऑफ रिसर्च साहेब हे आज उपस्थित राहिले. तसेच तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो व अध्यक्षाच्या वतीने आपला कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
तुम्हाला घ्यायचं धरू का?
एवढं काढू नका मान.
तिकडून कसं फोटो येते, तिकडून फोटो दिसेल ना.
या विद्यापीठामध्ये कुलसचिव विभागामध्ये सहाय्यक कुलसचिव म्हणून असलेले आमचे आदरणीय हिवराळे साहेब यांच्या माध्यमातून अत्यंत उल्हासामध्ये आणि आनंदामध्ये आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.